नमस्कार, Anuprita's Kitchen आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया गरमागरम भाकरी, अगदी छान आणि हेल्दी अशा आहेत. त्यासाठी मी इथे 4 वाटी पीठ घेतलेलं आहे आणि भाकरी हे रोज एक टाइम तरी नक्की खाल्ली पाहिजे. आता हे पीठ भिजवून घेऊया. मी इथे थंडच पाणी वापरलेलं आहे. भाकरीचं पीठ चांगलं असेल तर तुम्ही थंड पाण्याने सुद्धा भाकरी करू शकता आणि भाकरीचं पीठ जर जुनं झालं असेल तर तुम्ही इथे गरम पाण्याचा वापर करा. आता हा भाकरीचं पीठ नाही झालं बरोबर, त्याच्यामुळे त्यामध्ये परत पाणी टाकून व्यवस्थित मळून घेऊया. हळूहळू आपल्याला पाणी टाकून त्या पीठ मळून घ्यायचं आहे. आता थोडासा गोळा काढून व्यवस्थित चांगला चुरून घेतला आहे आणि भाकरीचं पीठ हे व्यवस्थित चुरून घेतलं तर आपली भाकर चांगली येते. तर आता पोळपाटावर पहिले थोडंसं पीठ टाकून घेऊया आणि त्यानंतर भाकर थापायला घेऊया. भाकरीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं फायबर असतं, त्यामुळे भाकर हे नक्कीच खाल्ली पाहिजे. आता तसं पण भाकर जेवण्यासाठी लोक हॉटेलमध्ये जातात, तर तुम्ही घरीच तयार करा आणि या पद्धतीने भाकर केली तर नक्की तुमची भाकर चांगली होईल. आता ही भाकर आपण तव्यावर टाकली आहे आणि वरून याला पाणी लावलेलं आहे. आता एका बाजूनी 5 मिनिटं चांगली भाकर होऊ द्यायची आहे, त्यानंतर ती पलटून घ्यायची आहे. आणि भाकर एका साईडनी झाली की दुसऱ्या साईडनी आपल्याला गॅसवर तशीच शेकायची आहे. चारही बाजूनी भाकर व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी या पद्धतीने कशी वाटली आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हळूहळू आपण भाकरी चेक करून व्यवस्थित भाजून घेत आहोत. तुम्ही बघू शकता भाकर किती छान प्रकारे फुगलेली आहे. भाकर ही पचायला अगदी हलकी आणि पौष्टिक असते, त्यासाठीच तुम्ही बघा आपली भाकर किती छान झालेली आहे. अशा प्रकारे इथे मी भाकर करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. Thank you. Like आणि शेअर करायला विसरू नका.